नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने डायरेक्ट कपड्यावरती आपण ही कटिंग करणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा आपण एकाच मापाचे आपले पाच ब्लाऊज आले आहे शिवायला. तर कसे कटिंग करायचे तुम्हाला दाखवणार आहे. अशा पद्धतीने आपण अगोदर सर्व पीस आहेत ना एकावरती एक ठेवून घेऊ, जे बॉर्डरचे आहेत ते. कारण एकाच मापाचे आहेत मग सोबत कटिंग होते ना सगळे. थोडंसं फॅन कमी कर बाई. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता बघा आपण चारही पण ब्लाऊज पीस आहेत ना व्यवस्थित आथरून घेतले आहे. आणि हा एक ब्लाऊज पीस आहे, हा माझा बिना बॉर्डरचा आहे, म्हणून इथे अगोदर मी हे चार कटिंग करून घेणार आहोत. आता इथं आपण अगोदर ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तुम्हाला दाखवते ब्लाऊजवर माप कसं घ्यायचं आणि कटिंग कसं करायची. इथं बघा शोल्डरपासून पकडायचं व्यवस्थित. इथं आपली साडेबारा इंच आहे, तर आपण बघा एक इंच जास्त घ्यायचा आहे, म्हणजे साडेतेरावरती. इथे साडेतेरावरती खून करून घेतली आहे. आता इथं बघा जे आपलं काच बटन असतं ना तिथून आपण असं पकडायचं आहे टेप, आणि इथं आपण ना मुंड्यापर्यंत घ्यायचं आहे व्यवस्थित. इथं बघा नऊ येतं, म्हणजे छत्तीची छाती आहे. आता अगोदर आपण इथं इथं अडीच वरती गळा घेणार आहोत. इथं तीनचं शोल्डर, इथं मुंडा घेणार आहोत सहाचा. बघा इथं सहाचा मुंडा घेतला आहे. आता चौथा भाग बघा नऊ इंच येतो आपला, नऊ. आणि इथं दीड किंवा दोन इंच आपण शिलाई मार्जिन ॲड करू. इथं बघा मी दीडच करते अशा पद्धतीने. आता इथं कमरेकडे आपण आहे तशी सरळ रेषा आखून घ्यायची आहे. इथं दीडवरती मुंड्याचा स्टेप असा आखून घ्यायचा. बघा हा पाठीमागचा भाग आपला कटिंग करून घेऊ अगोदर.
आता हा पाठीमागचा भाग कट झाला आहे आपला. आता हाच भाग आपण असा ठेवायचा बघा, या ठिकाणी आपण ठेवून घेऊ असं व्यवस्थित बघा. आता आपण हाय तसं बघा इथे मार्किंग करून घ्यायचं आहे अगोदर. इथं बघा आपण हाय तसं मार्किंग करून घेतलं आहे. आता इथं बघा आपण काय करायचं आहे, अडीचचा गळा आहे आपला, इथं अडीचच घ्यायचा आपल्याला. हा समोरचा गळा मोजायचा ब्लाऊजचा. आता ब्लाऊज आहे म्हणून तसा आपण अंदाजे घेत असतो समोरचा गळा. इथं बघा सहा इंचावरती घेतला आहे, सहा इंचावरती आपण ह्यो गळा आहे तो आखून घेतला आहे. आता इथं आपलं बघा तीनचं शोल्डर आहेत ना, ते व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं. इथं एक वरती बघा आपल्याला पुढचा शेप आखून घ्यायचा आहे. आता इथं आपण बघा आपली योगपट्टी बघायची कितीची आहे, इथं आहे तीन इंच, तर बघा आपण इथं साडेतीन इंचावरती आणि इकडं तीन वरती अशा पद्धतीने मार्किंग बघा इथं आखून घेतले आहे. आता इथं खालच्या साईडने आपल्याला एक्स्ट्रा दीड इंच घ्यायचं आहे बघा इथं पट्टी फोल्ड करण्यासाठी अशा पद्धतीने. आता इथं बघा आपण इथं मध्य काढायचा अशा पद्धतीने. इथे एक मार्किंग करून घ्यायची आहे, वरून एक पॉईंट लावायचा शोल्डरच्या मध्यभागी. इथे बघा मी साडेनऊ वरती एक पॉईंट दिला आहे. इथून आपण अडीच वरती इथं अर्धा अर्धा इंचाचा असा एक टक्स घेणार आहोत. आता इथून सुद्धा बघा आपल्याला अर्ध करायचं. आता इथून आपल्याला दीड वरती एक मार्किंग आणि इथून सुद्धा दीड वरती एक अशी मार्किंग, इथून सुद्धा दीड वरती एक मार्किंग, अशा पद्धतीने आपल्याला टक्स ते आहेत ते आखून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने. बघा अशा पद्धतीने आपली कटिंग करून घेऊ आपण हे.
इथं बघा थोडंसं मी अर्धा अर्धा इंच वाढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बघा आता समोरचा गळा आपण कट करून घेऊ. इथं आपले बघ हे टक्स टाकणार आहोत ना, त्याची इथं नॉच लावून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने आपली हे पाठीमागचा भाग, समोरचा भाग, योगपट्टी कट झालेली आहे. आता फक्त आपली बाई राहिली आहे, तर ती पण तुम्हाला दाखवते. आता दुसऱ्या साईडची बॉर्डर आहे बघ, इथं बाई आपण कटिंग करायची आहे. इथं बघा आपण फोल्ड करून घेतला आहे, असं चार फोल्ड झाला आहे बघा, हे चार फोल्ड एकाचे चार फोल्ड म्हणजे बघा इथं तुम्हाला दाखवते. आता जी ब्लाऊजची लांबी आहे ती आपण घ्यायची आहे बघा, जी बाईची आहेत ना ती घ्यायची आहे. तुम्हाला दाखवते इथं कशी घ्यायची मोजून ते. आता इथं आपण बाई लांबी घ्यायची आहे बघा, इथं आहे साडेसहा इंचाची. तर आपण फक्त आता एकच इंच जास्त घेणार आहोत, कारण इथं पुढं अर्धा इंच फोल्डिंगसाठी आणि वरती अर्धा इंच आपल्या शिलाई मार्जिनसाठी. तर आपण घेणार आहोत सात इंच. बघा सात इंचावरती आपण असा निशाण लावून घेतला आहे. आता इथं बघा घ्यायचं आहे नऊ इंच, तर इथे येत आहे आठ इंच. इथं आपण जॉईंट द्यायला लागेल बाईला. इथं बघा आपण आता इथून अडीच इंचावरती एक पॉईंट लिहून घेतला आहे. आता बघा बाईचा शेप आपल्याला आखून घ्यायचा आहे. नंतर बघा आपण हे जॉईंट आहेत ना, हे देऊन घेणार आहोत त्याला साईडला. अशा पद्धतीने आपली आता बघा आपण दोन्ही साईडला थोडे थोडेसे इथे हे लावून घ्यायचे आहे, जॉईंट लावून घ्यायचे, म्हणजे आपली बाई व्यवस्थित रेडी होऊन जाईल बघा अशा पद्धतीने. इथं आपण जॉईंट देऊन घेणार आहोत अशा बाईला उरलेल्या काठाचं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आता पुढचा सेप देण्यासाठी बघा फक्त आपण कसं आहे अशा पद्धतीने एक सेप देऊन घ्यायचा आहे अर्धा इंचावरती, आणि तो कट करून घ्यायचा. हे बाकीचं कापड उरलेलं आहे ते आपलं पायपिंग वगैरेसाठी काम येईल. या ठिकाणी बघा आपली पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनल बघण्यासाठी, आणि जर कोणाला ब्लाऊजची स्टिचिंग बघायची असेल तर त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगा. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.